आमच्या Ulhas Mazha News चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि पहा उल्हास माझाच्या बातम्या सर्वात आधी आपल्या मोबाईल स्क्रीनवर.
निवडणूक आयोगाने संपूर्ण महाराष्ट्रामध्ये नगरपालिका, नगरपंचायत यांच्या निवडणुका जाहीर केल्या. त्यानुसार जी कार्यक्रम पत्रिका दिली होती त्यानुसार 7 तारखेला निवडणूक मतदार याद्या प्रसिद्ध होणार होत्या आणि मतदार याद्या 7 नोव्हेंबर 2025ला प्रसिद्ध होणार होत्या. 10 तारखेपासून इच्छुक उमेदवार किंवा उमेदवारांनी फॉर्म भरायचे 17 तारखेपर्यंत. पण आज असा शॉक आहे की आज 7 तारखेला संध्याकाळपर्यंत लोक तिथं मतदार याद्या घेण्यासाठी थांबले असताना किंवा पाहण्यासाठी थांबले असताना 6 वाजेपर्यंत तयार नाही आणि कधी होतील सांगता येत नाही, असं तिथलं अधिकारी आणि कर्मचाऱ्यांचं म्हणणं आहे. असा सावळा गोंधळ संपूर्ण महाराष्ट्रामध्ये चालू आहे. एवढ्या घाईघाईमध्ये म्हणजे भारताच्या इतिहासामध्ये एवढ्या 26-27 दिवसाचा कालावधी म्हणजे 4 तारखेला 4 नोव्हेंबरला प्रेस कॉन्फरन्स घेतात आणि 2 डिसेंबरला निवडणूक जाहीर करतायत. या 28 दिवसाच्या कालावधीमध्ये मतदार याद्या तयार करणं, फॉर्म भरणं, फॉर्म मागे घेणं, छाननी करणं, चिन्ह वाटप आणि मतदान प्रक्रिया पूर्ण करायची, एवढ्या घाईघाईमध्ये केलेले संपूर्ण हे प्रशासनसुद्धा, नगरपालिका प्रशासन असेल किंवा निवडणूक यंत्रणा असेल, अगदी भांबावलेली आहे.
Returning
लोकांना व्यवस्थित उत्तरं देत नाहीत. आमचे सर्व लोक आज संध्याकाळी 6 वाजेपर्यंत नगरपालिकेमध्ये होते, ते सांगतात अजून याद्या तयार नाहीत आणि कधी होतील सांगता येत नाही.
returning officer
अशा प्रकारचा कारभार संपूर्ण महाराष्ट्रामध्ये, अंबरनाथ नगरपालिकेमध्ये आहे, तर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये हीच अवस्था असणार आहे. मी सर्व जनतेला विचारतो की अशा प्रकारचा कारभार महाराष्ट्रामध्ये तुम्हाला अपेक्षित आहे का? हा रोष निवडणूक आयोगाकडे किंवा या प्रशासन विभागाकडे आपण नोंदवावा, जेणेकरून ही निवडणूक प्रक्रिया व्यवस्थित व्हावी. उद्या तरी मिळतील अशी मी अपेक्षा करतो. नाही मिळाल्यास
returning officer नाही अजून.
अजूनही निवडणूक निर्णय अधिकारी इथं कोण नेमलेलं नाही अशी माहिती मिळाली. अशा प्रकारचा कारभार, भोंगळ कारभार हा चालू आहे आणि असं चालू राहिलं तर जनता पिसली जाईल. मी पुन्हा एकदा निवडणूक आयोगांना किंवा जे इथले निवडणूक निर्णय अधिकारी असतील किंवा निवडणूक यंत्रणेला मी सतर्क करू इच्छितो की लवकरात लवकर मतदार याद्या जाहीर करा, जेणेकरून पुढची प्रक्रिया सोपी होईल. अन्यथा उद्या आमचे सर्व लोक जाणार आहेत. उद्या मिळाले नाहीत तर उद्या संपूर्ण महाराष्ट्राला यांचा भांडाफोड होईल.
आमच्या Ulhas Mazha News चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि पहा उल्हास माझाच्या बातम्या सर्वात आधी आपल्या मोबाईल स्क्रीनवर.